नमस्कार, गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. बऱ्याच वेळेला आपल्याला असे शब्द ऐकायला मिळतात की अमुक अमुक मुलं खूप उद्धट आहेत, अमुक अमुक मुलं खूप आगाऊ आहेत किंवा विद्यार्थी उद्धट आहेत, काही विद्यार्थी आगाऊ आहेत. पण बऱ्याच वेळा या शब्दाचा अर्थ आपल्या लक्षात येत नाही. उद्धट म्हणजे काय किंवा आगाऊपणा म्हणजे काय. आता हे दोन्ही जे शब्द आहेत या शब्दांचा अर्थ मी आपणास थोडा मनोरंजनात्मक म्हणजे विनोदाच्या माध्यमातून आपल्याला समजण्या समजावण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळं शेवट शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला या दोन शब्दांचा अर्थसुद्धा कळेल आणि विनोदामुळे तुमचं मनोरंजनसुद्धा होईल. आता आगाऊ मुलं उद्धट मुलं कशी असतात हे आपण सुरुवातीला पाहूया. उद्धट मुलं म्हणजे कसं, अमुक अमुक एक विद्यार्थी शाळेमध्ये आला नव्हता. मग शाळेमध्ये आल्यानंतर त्याला गुरुजींनी विचारलं, का रे बंड्या, तू काल शाळेमध्ये का आला नव्हता? आता उद्धट मुलाचं उत्तर बघा, का काल आलेले काय सगळे कलेक्टर झालेत का काय? तसे गुरुजी त्याला म्हणाले, बरं बरं, आज यायला तुला उशीर का झाला? तसा तो म्हणाला, गुरुजी माझ्या भरोश्यावर राहत जाऊ नका, तुमचं तुम्ही शिकवायला सुरुवात करत जा. गुरुजी इथपर्यंत शांत होते. परत गुरुजी म्हणाले, हे बघ लक्षात ठेव, उद्या जर तुला यायला उशीर झाला तर कोंबडाच बनवेन. तसा बंड्या म्हणाला, गुरुजी काळ्या मसाल्याचा जरा झणझणीत कोंबडा बनवा, मला झणझणीत कोंबडा खूप आवडतो. आता ही जी उत्तरं आहेत हे विनोदाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितले आहेत, परंतु अशी मुलं जी वागत असतात अशा मुलांना उद्धट मुलं असं म्हटलं जातं. आता आगाऊ मुलं, आगाऊ मुलं कशी समजायची, आगाऊपणा कसा असतो? असं म्हटलं जातं की जी मुलं आगाऊ असतात ही पुढं भविष्यात जाऊन यशस्वी होतात. कोणी अभिनय क्षेत्रामध्ये जातं, कोणी एखाद्या दुसऱ्या क्षेत्रामध्ये यशाचे शिखर संपादन करतं. पण आगाऊपणा म्हणजे काय हे आता मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. एक मुलगा पेरूच्या झाडावरती चढलेला होता आणि तेवढ्यात त्या ठिकाणी त्या पेरूच्या झाडाचा मालक त्या ठिकाणी आला आणि त्यांनी त्या पोराला बघितलं, ए पिंट्या, काय करतो पेरूच्या झाडावरती? तो म्हणला, काय नाही काका, आमचा बॉल आहे ना तो पेरूच्या झाडाला अडकला आहे, तेवढा काढत होतो. तसं तो मालक म्हणाला, अरे हा बॉल तर गेले वीस दिवस झाले इथंच अडकलेला आहे. तसा तो मुलगा म्हणाला, पण तेव्हा पेरू पिकले नव्हते ना.
ही जी मुलं आहेत याला आगाऊ मुलं म्हणतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आगाऊपणा जरी एखाद्या विद्यार्थ्याला यशस्वी करत असेल तर काही वेळेस अंगलोटसुद्धा येण्याची शक्यता असते. त्याचे एक छोटासा विनोद मी तुम्हाला सांगणार आहे. एक मुलगा शाळेला निघाला होता, असाच आगाऊ मुलगा होता, कोणत्याही गोष्टीमध्ये आगाऊपणा करायची त्याला सवय होती. आणि रस्त्याच्या एका कडेला लोकांनी गर्दी केली होती, आत कोणाच तरी मृत्यू झालेला होता आणि ते लोक पाहत होते. तोही मुलगा त्या ठिकाणी गेला, पण त्याला त्या गर्दीच्या आतमध्ये शिरता येईना, कोणी त्याला आतमध्ये जाऊ देईना. आता हा आगाऊ होता, ह्याच्याकडे खूप युक्ती असतात, क्लुप्ती असतात. मग तो म्हणाला, अरे सारखा सारखा बाजूला सारखा, तो माझा बाप आहे, माझा बाप आहे. आणि जसा तो म्हणाला माझा बाप आहे तो, सगळ्या लोकांनी त्याला जागा करून दिली आणि तो आतमध्ये गेला आणि पाहतो तर काय, तिथं कुत्रं मेलेलं होतं. म्हणजे अशा प्रकारे काही वेळेस आगाऊपणासुद्धा आपल्या अंगलट येत असतो. हा व्हिडिओ कसा वाटला, उद्धट मुलं कशी असतात, आगाऊ मुलं कशी असतात, हे विनोदाच्या माध्यमातून मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण ज्ञानवर्धक व्हिडिओ अलीकडच्या कालखंडामध्ये बरेच लोक पाहत नाहीत किंवा त्याला व्ह्यूज जास्त येत नाहीत, परंतु ही काळाची गरज आहे, लोकांपर्यंत असे व्हिडिओ पोहोचले पाहिजेत. आणि आम्हीसुद्धा थोडं विनोदाच्या माध्यमातून ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळं अनेक लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद.